श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, शुभ प्रभात. आज आहे शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजचं बारा राशींचं राशी भविष्य कसं असणार आहे ते आपण बघूयात. सर्वप्रथम मेष रास. मानसिक अस्वस्थतेमुळं आज आपले कोणत्याही कामात लक्ष लागणार नाही. तुमच्यावर कोणतेतरी भावनिक दडपण राहील. दैनंदिन कामात अडचणी जाणवणार आहेत. प्रवासात आणि वाहन चालवताना काळजी घ्यावी. वृषभ रास. मनोबल उत्तम राहील. तुमच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. आरोग्य उत्तम राहील. गेले दोन दिवस रखडलेली कामं मार्गी लावू शकणार आहात. वैवाहिक सौख्य लाभेल. यानंतरची रास मिथुन. अकारण एखाद्या कामात आपल्याला आज मनस्ताप संभवतो. कामाचा ताण आणि दगदग जाणवेल. आज आपले मनोबल कमी असणार आहे. दैनंदिन कामात अडचणी जाणवणार आहेत. संतती सौख्य लाभेल. आरोग्य उत्तम राहील. प्रवास सुखकर होतील. मनोबल उत्तम असणार आहे. दैनंदिन कामात सुयश लाभणार आहे. बौद्धिक कामात आपल्याला विशेष प्रावीण्य मिळेल. यानंतरची रास सिंह. मानसिक प्रसन्नता लाभेल. तुमच्यावर असणारी जबाबदारी तुमची योग्य रीतीनं पार पाडणार आहात. प्रवास सुखकर होणार आहेत. तुमच्या कार्यक्षेत्रात वाढ होणार आहे. कन्या रास. दैनंदिन कामं विनासायास पूर्ण होणार आहेत. अनपेक्षितपणे प्रवासाचे योग संभवतात. कामाचा ताण असला तरी मनोबलाच्या जोरावर तुम्ही आपली सर्व कामं पूर्ण करणार आहात. यानंतरची रास तूळ. प्रवास सुखकर होतील. कौटुंबिक जीवनात आनंददायी घटना घडेल. मानसिक स्वास्थ्य लाभेल. काहींना आज अनपेक्षितपणे धनलाभ संभवतो. आर्थिक कामं होतील. यानंतरची रास वृश्चिक. गेले दोन दिवस आपल्यावर असणारा मानसिक ताण आज कमी होईल. स्वास्थ्य आणि समाधान लाभेल. आनंदी राहाल. आपली आजची दैनंदिन कामं विनासायास पूर्ण होणार आहेत. धनुरास. मानसिक कुचंबणा होईल. मनोबल कमी राहील. दैनंदिन कामात अनपेक्षित अडचणी संभवतात. प्रवास शक्यतो टाळावेत. आज आपण शक्यतो वादविवादात सहभाग टाळावा. यानंतरची रास मकर. आर्थिक लाभ होतील. काहींना अचानक धनलाभ होणार आहेत. प्रवास सुखकर होतील. अनपेक्षितपणे जुने मित्रमैत्रिणी भेटतील. व्यवसायातील तुमचे अंदाज अचूक ठरणार आहेत. यानंतरची रास कुंभ. दैनंदिन कामं मार्गी लागणार आहेत. आरोग्य उत्तम राहील. प्रवास सुखकर होतील. तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव वाढणार आहे. आरोग्याच्या तक्रारी कमी होणार आहेत. आणि शेवटची रास मीन. मनोबल आणि आत्मविश्वास वाढवणारी एखादी घटना घडेल. नातेवाईकांचे सहकार्य लाभेल. तुमच्यावर असणारा मानसिक ताण कमी होईल. तुमचा उत्साह आणि उमेद वाढणार आहे. तर हे होतं आजचं बारा राशींचं राशी भविष्य. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमचा दिवस आनंदात जावो. श्री स्वामी समर्थ.